तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा येथे पहाटेचा भीषण अपघात, एक ठार, दोघे जखमी. तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा परिसरात आज 3 ऑक्टोबर पहाटे 5:30च्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघाताने खळबळ उडाली आहे. हैदराबादहून आलेल्या भाविकांच्या टोयोटा इनोव्हा गाडीने रस्त्याच्या कडेला बंद अवस्थेत उभी असलेल्या मोटारसायकलला जोराची धडक दिल्याने झालेल्या या अपघातात एक जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूरवरून लातूरकडे निघालेली इनोव्हा गाडी क्रमांक A 2 A 28 AT 5998 पहाटे काक्रंबा शिवारात आली असता रस्त्याच्या कडेला बंद अवस्थेत उभी असलेल्या हिरो कंपनीच्या HF deluxe मोटारसायकलला क्रमांक MH 13 CX 1942 जोरदार धडक बसली. अपघात इतका भीषण होता की मोटारसायकल व इनोव्हा दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या धडकेत इनोव्हा गाडीचा चालक अजय यादव, वय 24 वर्ष, राहणार हैदराबाद, जागीच ठार झाला. त्यांना तातडीने तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. या अपघातामुळे भाविकांच्या प्रवासात दुःखाचे सावट पसरले असून नातेवाईकांवर शोककळा पसरली आहे. या अपघातात चिंटू कुमार, वय 21 वर्ष, राहणार हैदराबाद व पिंटू कुमार, वय 20 वर्ष, राहणार हैदराबाद हे दोघे गंभीर जखमी झाले आहे. त्यांना सुरुवातीला तुळजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु सतत रक्तस्राव होत असल्याने अधिक उपचारासाठी धाराशिव जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दोन्ही जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वैभव देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचे शवविच्छेदन करून तो नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. घटनेचा पंचनामा पोलिसांनी केला असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातानंतर काही काळ त्या मार्गावरील वाहतुकीवरही परिणाम झाला. इनोव्हा गाडी पूर्णपणे चुराडा होऊन रस्त्याच्या कडेला उभी होती, तर मोटारसायकलही पूर्णपणे मोडीत निघाली होती. अपघाताच्या ठिकाणी काही काळ मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी तातडीने वाहतूक सुरळीत केली. रस्त्यावर बंद अवस्थेत मोटारसायकल उभी असल्यामुळे हा अपघात झाल्याचे प्राथमिक कारण पुढे येत आहे. मात्र पहाटेच्या वेळी धुक्यामुळेही दृश्य अडथळा निर्माण झाला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलीस तपासानंतर नेमके कारण स्पष्ट होणार आहे. अशा घटनांमुळे रस्त्यावर वाहन उभं करताना योग्य सुरक्षा उपाययोजना न केल्यास किती मोठा अपघात होऊ शकतो याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला आहे. या भीषण अपघातात एकाचा मृत्यू आणि दोन जण गंभीर जखमी झाल्याने भाविकांच्या आनंदमयी प्रवासात दुःखाचे सावट आले आहे. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनं ताब्यात घेतली असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी अशा अपघातांपासून बचाव व्हावा यासाठी प्रशासनाने रस्ते सुरक्षेसंदर्भात अधिक कठोर उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत गरड, काक्रंबा.